तर मित्रांनो, मी आणि अरविंद आज चाललोय मुंबईला प्रोक्युरमेंटसाठी. तर आज आम्ही सुट्टीपासून चार दिवसांपासून आज आलोय आणि आज आम्ही प्रोक्युरमेंटसाठी चाललोय. तर आता आम्ही हायवेला लागलोय आणि अरविंद झोपलाय, कारण त्याला येताना गाडी चालवायची म्हणून तो आता झोपलाय. तर आता आम्ही मुंबई बँगलोर हायवेला आहे, ओल्ड हायवेलाच जातो. तर पहा तुम्ही, आपला मुंबईला जाताना हा एक असा डोंगर लागतो बघा, आणि या रोडवर नाही ना एकदम भारी वाटतं जायला. समोर व्ह्यू बघा तुम्ही, इथे हात लोक हात दाखवत होते यांना कुठे बसवणार, अलाउड नाही असं बसवायला. आणि जरी बसवलं तरी काय घोटाळे करतील काय माहिती. बघा कसा निसर्गरम्य महाराष्ट्र आपला. आपण बाहेर जातोय सगळं बघायला, आपल्या महाराष्ट्रात बघा किती सुंदर आहे. व्ह्यू बघा तुम्ही, इथे हात लोक हात दाखवत होते. बाहेर जातोय सगळं बघायला, आपल्या महाराष्ट्रात बघा किती सुंदर आहे. बघा, आभाळ खाली आलेले आहे बघा. या अशा सकाळ सकाळच्या वातावरणात गाडी चालव म्हणजे येते बघा, एकदम शांत रोड, फक्त निसर्ग, गाडी आणि आपण. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय कार्ल्याला, एकवीरा आईच्या कमानीच्या इथे, मंदिराच्या कमानी कमानीच्या इथे. हे बघा, इथे आल्यानंतर एकदम पॉझिटिव्ह वाईब भेटते. काही टेन्शन वगैरे असलं तरी इथे आल्यानंतर काही वाटत नाही. काल आम्ही बाईकवरनं आलो मुंबईवरनं आणि इथेच आम्ही जेवायला पण थांबलो होतो. बघा इथे आता इथनं पुढे एकवीरा आईचा आशीर्वाद घेतला, आता इथनं पुढे जायचं. आपल्या आयुष्यात कुठल्याच काठी येत नाही. तुम्ही पण येता जाता जर इथे आलात तर पाया पडून नक्की जावा. नाश्ता करायला थांबलोय लोणावळा टोल नाक्याच्या इथे. मॅगी अरे खातो बघा, खूप मारून. काय तुम्ही पण आलात तर कधी या माऊली वडेवाल्याच्या इथे. आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय पुन्हा आपल्या प्रोक्युरमेंटसाठीच, म्हणजे मुंबईला. तर भेटू आपण पुन्हा मुंबईमध्येच. आता आम्ही इथं भरायला लावलेली आहे, पण आता इथे इथे लोक दाखवत नाही, देत नाही पण आतमध्ये जायला, त्याच्यामुळे आपण इथेच गाडी लावली. आपण तुम्हाला फ्रुट्स दाखवू नंतर, कसे भरलेले आहेत, काय भरलेले आहेत ते. गाडी थोडीशी पुढे घेऊन. हा अरविंद बघा काय काम करतोय. अरविंदकडे बघा, अरविंद एकदम गाड्या लावायचं काम करतोय. यस, हो, आम्हाला आता आमची गाडी लोड करेपर्यंत आता पावणे सात वाजलेत आणि <clears throat> actually तिकडचं आम्ही दाखवू शकत नाही, पण आम्ही तुम्हाला इथलं दाखवतो. कोल्ड स्टोरेजला परमिशन नसतात, तर तुम्ही क्वालिटी बघू शकता. इथं बघा, माल एकदम फ्रेश, एकदम फ्रेश आहे बघा.
गाडी.
हम्म. एकदम फ्रेश आपले मॅन्ड्रिन्स आहेत, परत ब्लूबेरी सुद्धा आहेत. झालंय की आता अजून असे ग्रेप्सचे वीस ट्रे येणार आहेत. तर आता आम्ही जागा जागा ॲडजस्ट करतोय. बघा, टोटल प्रोडक्ट बघा किती भरलेलं आपल्या गाडीत. अवाकाडो, मॅन्ड्रिन, ॲपल. आता आरविनची बघा चप्पल पण तुटली इथं.
हे आम्हाला कंपनी भरून देत नाही.
तर अशी थोडी मागची बीट मेहनत असते या सगळ्या प्रोडक्ट्समध्ये. हे सगळ्या गोष्टी करून मग तुमच्यापर्यंत फ्रुट्स येतात. बघा, आता मागे ॲपल्स, पियर्स सगळे बरोबर लागलेले आहे. ब्लूबेरी सुद्धा आहे बघा, ब्लूबेरी लावले. ग्रेप्स लोड होत आहेत, रेड ग्रेप्स. हे बघा, हे हे खाली ग्रीन ग्रेप्स आणि हे खाली रेड ग्रेप्स. हे झाले की आपण निघायचं आता परत पुण्याला, नाईट ड्राईव्ह. हो, आता निघालोय आम्ही. आता वाजले सव्वा नऊ. सव्वा नऊ वाजता आमची गाडीची पॅकेजिंग पूर्ण झालेली आहे, सॉरी, गाडी लोडिंग झालेली आहे. तर आता आम्ही निघतोय आणि आता आम्हाला कमीत कमी दोन ते तीन तर वाजतील जायला. तर अं, तिकडे गेल्यानंतर एक छोटीशी क्लिप टाकू, म्हणजे आम्ही पोहोचलो अशी, आणि बाकीचं सगळं मग आपण ते व्हिडिओ आपले संपवू. तर तुम्ही बघा की टोटल अशी फ्रुट्स प्रोक्युरमेंटसाठी काय काय गोष्टी अं, असतात त्यामध्ये. अरे मित्रांनो, आम्ही फ्रुट्स घेऊन आलोय. आता गाडी अनलोड झालेली आहे आणि अं, काही कारणास्तव आम्ही अं, रात्रीचे ट्रॅव्हलिंग नाही दाखवू शकलो, कारण अं, चांगला व्ह्यू नव्हता. तर आता अनलोडिंग झालेली आहे. आता उद्यापासून आपला सेल्स चालू आहे. Thank you.